नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CN study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी विषय सामान्य विज्ञान यामधील पाठ आहे पहिला आणि या पाठाचं नाव आहे सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. मागील इयत्तेमध्ये आपण भौगोलिक प्रदेश, अन्नग्रहण, संरक्षण असे जे विविध कारणांनी पृथ्वीवरील सजीवात अनुकूलन झालेलं जे आढळलं, तर अनुकूलन साधताना एकाच जातीच्या सजीवातही विविध बदल झालेले आपल्याला आपण बघितलेले आहेत. यामध्ये आपल्याला सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण याबाबतची माहिती या पाठामध्ये आपल्याला बघायची आहे प्रश्नोत्तर रूपाने. चला तर सुरू करूया सजीव सृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. 2011च्या गणनेनुसार पृथ्वीवरील जमीन व समुद्र यामधील सर्व सजीव मिळून किती दशलक्ष जाती ज्ञात आहेत? तर एकूण जाती आहेत त्या 87 दशलक्ष. जैविक वर्गीकरण कशाला म्हणतात? जैविक वर्गीकरण म्हणजे सजीवांचे गट व उपगट बनविण्याच्या प्रक्रियेला जैविक वर्गीकरण म्हणतात. रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर यांनी कोणत्या साली सजीवांची 5 गटात विभागणी केली? रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर म्हणजेच RH Whittaker. तर 1969 साली त्यांनी सजीवांची 5 गटात विभागणी केली होती. ते अमेरिकन परिस्थितिकी तज्ज्ञ होते. वर्गीकरणासाठी व्हिटाकर यांनी कोणते 5 निकष विचारात घेतले आहे? RH Whittaker यांनी जे वर्गीकरण केलं त्यासाठीचे जे निकष आहेत तर ते आहेत पेशींची जटिलता, सजीवांचा प्रकार, पोषणाचा प्रकार, जीवन पद्धती आणि वर्गानुवंशिक संबंध हे ते 5 निकष आहेत. 1735 मध्ये कार्ल लिनियस यांनी सजीवांना किती सृष्टीत विभागले? तर कार्ल लिनियस यांनी 1735 मध्ये सजीवांना 2 सृष्टीत विभागलं होतं, वनस्पती सृष्टी व प्राणी सृष्टी.
1866 साली हेकेल यांनी कोणत्या तीन सृष्टी कल्पिल्या होत्या? त्या तीन सृष्टी ज्या आहेत हेकेल यांनी मांडलेल्या त्या पुढील प्रमाणे आहेत: प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी. 1925 साली चॅटन यांनी सजीवांचे कोणते दोन गट केले? चॅटन यांनी दोन गट केले होते 1925ला. ते गट आहेत आदिकेंद्रकी आणि दृश्य केंद्रकी. 1938 मध्ये कोपलँड यांनी सजीवांना कोणत्या चार विभागात विभागले? ते चार विभाग जे आहेत ते आहेत मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती आणि चौथा आहे प्राणी. मोनेरा या सृष्टीतील सजीवांची लक्षणे सांगा. तर मोनेरा या सृष्टीतील सजीवांची लक्षणे आपण बघू खालील प्रमाणे. हे सर्व सजीव एकपेशीय असतात. त्यानंतर स्वयंपोषी किंवा परपोषी असतात. हे आदिकेंद्रकी असून पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके त्यांना नसतात. हे मोनेरा या सृष्टीतील सजीवांची ही लक्षणे आहेत. One cellular, self dependent. Protista या सृष्टीतील सजीवांची लक्षणे कोणती? तर प्रोटिस्टा जी सृष्टी आहे त्यातील सजीवांची लक्षणे खालीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये प्रोटिस्टा सृष्टीतील सजीव हे एकपेशीय असून पेशीत पटलबद्ध केंद्रक असते. त्यानंतर प्रचालनासाठी छदमपाद किंवा रोमके किंवा कशा भित्तिका असतात. त्यानंतर स्वयंपोषी उदाहरणार्थ युग्लिना, व्हॉल्व्हॉक्स, पेशीत हरित लवके असतात. परपोषी उदाहरणार्थ अमिबा, पॅरामेशियम, प्लाझ्मोडियम इत्यादी. कवके या सृष्टीतील सजीवाबद्दल लक्षणे सांगा. आता कवके या सृष्टीतील सजीवाबद्दल लक्षणे पुढील प्रमाणे बघता येतील की कवक जे आहे ते कवक सृष्टीत परपोषी, असंश्लेषी व दृश्य केंद्रकी सजीवाचा समावेश होतो. त्यानंतर बहुसंख्य कवके मृतोपजीवी आहेत. कुजलेल्या कार्बनी पदार्थावर ते जगतात. त्यानंतर आहे कवकांची पेशीभित्तिका कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. ही होती कवकाची लक्षणे. काही कवके तंतुरूपी असून आतील पेशीद्रव्यात असंख्य केंद्रके असतात. कवक याचं उदाहरण द्यायचं झालं तर किण्व, ब्रेकर्स ईस्ट, ज्या वेळेला बेकरीमध्ये जी प्रक्रिया केली जाते त्या अगोदर किण्वन आणि यीस्ट, बुरशी, ॲस्परजिलस, मक्याच्या कणसावरील बुरशी, पेनिसिलम, भूछत्रे आणि मशरूम. पंचसृष्टी वर्गीकरण पद्धत कोणी मांडली? तर पंचसृष्टी वर्गीकरण पद्धत ही जी आहे ती RH Whittaker म्हणजेच व्हिटाकर यांनी मांडली. पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती स्पष्ट करा. तर पंचसृष्टी वर्गीकरण पद्धत जी आहे तर ती आपण एका आकृतीद्वारे, डायग्रामद्वारे स्पष्ट करूया की पंचसृष्टी वर्गीकरण कसं केलेलं आहे. तर यामध्ये सजीवाचे दोन भाग, एक आदिकेंद्रकी आणि दुसरा आहे दृश्य केंद्रकी. आदिकेंद्रकी जे आहेत तर ते एक पेशी आहे, त्यामध्ये सृष्टी 1 मोनेरा हा गट आहे. दृश्य केंद्रकीमध्ये एक पेशी आहे आणि बहुपेशीय आहे. तर एक पेशीचा जो गट आहे तो आहे सृष्टी 2 प्रोटिस्टा आणि बहुपेशीयमध्ये आहे कवके, पेशीभित्तिका असणारे पण प्रकाश संश्लेषण करू न शकणारे, म्हणजे ते स्वतःचं अन्न स्वतः काही तयार करत, प्रकाश संश्लेषण जे आहे फोटोसिंथेसिस ते करत नाहीत. त्यानंतर आहे वनस्पती, पेशीभित्तिका असणारे व प्रकाश संश्लेषण करू शकणारे आणि प्राणी पेशीभित्तिका नसणारे. आता मुळामध्ये वनस्पतींना पेशीभित्तिका असतात परंतु प्राण्यांना पेशीभित्तिका नसतात. आपण हे या पाठीमागील इयत्तेमध्ये हे बघितलंच आहे. तर अशा पद्धतीचं पंचसृष्टी वर्गीकरण पद्धत जी आहे तर ती अशी डायग्राममध्ये मांडलेली आपल्याला दिसून येते. सूक्ष्मजीव वर्गीकरण विभागणी स्पष्ट करा. आता सूक्ष्मजीव वर्गीकरण जे आहे तर ते सुद्धा आपल्याला आकृतीद्वारे बघायचं आहे. हे आहे सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण. सुरुवातीला सूक्ष्मजीव, त्याचे दोन प्रकार पडतात, आदिकेंद्रकी, दृश्य केंद्रकी. आदिकेंद्रकीमध्ये जीवाणूंचा समावेश होतो तर दृश्य केंद्रकीमध्ये आदिजीव, कवके आणि शैवाले यांचा समावेश होतो. तर या ठिकाणी सूक्ष्मजीवांचा जो आकार आहे तर 1 मीटर बरोबर 10चा 6वा घात मायक्रोमीटर UM आणि 1 मीटर बरोबर 10चा 9वा घात नॅनोमीटर NM असं ते युनिट आहे. सूक्ष्मजीवांचे दोन प्रकार कोणते? सूक्ष्मजीवाचे दोन प्रकार पडतात, आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी.
तर सूक्ष्मजीवाच्या वर्गीकरणातील आदिकेंद्रकीमधील जीवाणूबद्दल माहिती द्या. सूक्ष्मजीवांच्या वर्गीकरणामधील आदिकेंद्रकी जे आहे त्या जीवाणूचा आकार असतो 1 UM ते 10 UM असतो आणि एकच पेशी स्वतंत्र सजीव म्हणून जगते. काही वेळा बरेच जीवाणू एकत्र येऊन वसाहती सुद्धा बनवतात. जीवाणू पेशी आदिकेंद्रकी असते. पेशीत केंद्रक व पटलयुक्त अंगके नसतात आणि पेशीभित्तिका असते. प्रजनन बहुधा द्विखंडी भवनाने म्हणजेच एकाच पेशीचे दोन भाग होऊन होत असते. अनुकूल परिस्थितीत जीवाणू प्रचंड वेगाने वाढतात व 20 मिनिटात संख्येने दुप्पट होऊ शकतात. तर जीवाणूंचे प्रकार कोणते? जीवाणूंचे प्रकार जे आहेत तर गोलाकार जीवाणू, गोल आकाराचे, दंडगोलाणू, दंडाणू, स्वल्पविरामू आणि सर्पिलाकार असे जीवाणूचे प्रकार पडतात. सूक्ष्मजीवांच्या वर्गीकरणातील दृश्य केंद्रकीमधील आदिजीवाबद्दल माहिती सांगा. तर दृश्य केंद्रकीमधील आदिजीव याचा आकार असतो 200 UM एवढा. माती, गोडे पाणी व समुद्रात आढळतात. काही इतर सजीवांच्या शरीरात राहतात व रोगास कारणीभूत ठरतात. दृश्य केंद्रकी पेशी आढळणारे एकपेशीव सजीव. त्यानंतर प्रोटोझोआच्या पेशी रचना, हालचालीचे अवयव, पोषण पद्धती यात विविधता आढळते. प्रजनन द्विखंडी पद्धतीने होते. अमिबा, पॅरामेशियम गढूळ पाण्यात आढळतात आणि स्वतंत्र जीवन जगतात. याचे उदाहरण द्यायचे झाले तर आपल्याला अँटामिबा हिस्टोलिका हे आमांश होण्यास कारणीभूत होतात. प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स हे मलेरिया, हिवताप होण्यास कारणीभूत ठरतात आणि युग्लिना हे स्वयंपोषी असतात. कवकाबद्दल माहिती द्या. कवक जे असतं त्याचा आकार असतो 10 UM ते 100 UM. कवक हे कुजणारे पदार्थ, वनस्पती व प्राण्यांची शरीरे, कार्बनी पदार्थ यामध्ये आढळतात. त्यानंतर दृश्यकेंद्रकी एकपेशीय सूक्ष्मजीव कवकांच्या काही प्रजाती डोळ्यांनी दिसतात. मृतोपजीवी असून कार्बनी पदार्थापासून अन्न शोषण करतात. प्रजनन लैंगिक पद्धतीने आणि द्विखंडी व मुकुलायन अशा अलैंगिक पद्धतीने होते. याचे उदाहरण जर द्यायचे झाले तर ईस्ट, कॅन्डिडा, अळंबी, मशरूम. शैवालाबाबत माहिती सांगा. तर शैवाल जे असतं त्याचा आकार सुमारे 10 UM ते 100 UM असतो. शैवाल ही पाण्यामध्ये वाढतात. शैवाल दृश्यकेंद्रकी एकपेशी स्वयंपेशी सजीव असतो. पेशीतील हरित लवकाच्या साहाय्याने ते प्रकाश संश्लेषण करतात. उदाहरणार्थ क्लोरेला, क्लेमिडोमोनास. शैवालाच्या थोड्या प्रजाती एकपेशी आहेत, तर इतर सर्व शैवाले ही बहुपेशी असून नुसत्या डोळ्यांनी दिसतात.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की विषाणूबद्दल माहिती सांगा. विषाणू, व्हायरस. विषाणूचा आकार सुमारे 10 nm ते 100 nm असतो. NM म्हणजे नॅनोमीटर. विषाणूंना सामान्यतः सजीव मानले जात नाही किंवा ते सजीव निर्जीवांच्या सीमारेषेत आहेत असे म्हणतात. मात्र त्यांचा अभ्यास सूक्ष्मजीवशास्त्रात म्हणजेच मायक्रोबायोलॉजीमध्ये केला जातो. विषाणू हे अतिसूक्ष्म म्हणजे जीवाणूंच्या 10 ते 100 पटीने लहान असून फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीनेच ते आपल्याला दिसू शकतात. स्वतंत्र कणाच्या रूपात आढळतात. विषाणू म्हणजे DNA डीऑक्झिरायबोन्यूक्लिक आम्ल किंवा RNA ribonucleic आम्ल पासून बनलेला लांबलचक रेणू असून त्याला प्रथिनांचे आवरण असते. वनस्पती व प्राण्यांच्या जिवंत पेशीतच ते राहू शकतात व या पेशीच्या मदतीने विषाणू स्वतःची प्रथिने बनवितात व स्वतःच्या असंख्य प्रतिकृती निर्माण करतात. त्यानंतर यजमान पेशींना नष्ट करून या प्रतिकृती मुक्त होतात व मुक्त विषाणू पुन्हा नव्या पेशींना संसर्ग करतात. विषाणूमुळे वनस्पती व प्राण्यांना विविध रोग होतात. टोमॅटोवर कोणते विषाणू असतात? तर टोमॅटोवर विल्ट नावाचे विषाणू असतात. तंबाखूवर कोणता विषाणू असतो? तर तंबाखूवर मोझाईक नावाचा विषाणू असतो. कोणते विषाणू जीवाणूवर हल्ला करतात? तर बॅक्टेरियोफाज हे विषाणू जीवाणूवर हल्ला करतात. धन्यवाद मित्रांनो. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपण CN study point हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त होतील. Thank you.